नमस्कार पशुपालक मित्रांनो आणि शेतकरी भावांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या लाडक्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपला आपल्या चॅनलला शेअर करा, कारण पशुपालक मित्रांना, शेतकरी भावांना, सामान्य वर्गांना आपल्या चॅनलची माहिती कळेल मित्रांनो आणि गाई खरेदी करण्यासाठी ते आपल्याकडे येतील. तर बघा मित्रांनो, आपल्या इथे आज फार्मिंगवर नाजिम भाईच्या गोठ्यावर एक 7-8 गाई विक्रीसाठी आलेले आहे. जर ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची असेल ना, त्यांनी 100% आपल्या SAIBABA DAIRY FARMला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि हा व्यवहार SAIBABA DAIRY FARM मार्फत होणार आहे. तर ज्यांना गाई खरेदी करायची आहे त्या पशुपालकांनी दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर बघा मित्रांनो, या 6 ते 7 गायींची विक्री सरासरी 60,000 पासून तर 90,000च्या आसपास होईल. जास्त किंमत नाही मित्रांनो, एकदम हिशोबात रेट आहे, चांगला रेट आहे आणि गाया पण चांगल्या आहे मित्रांनो. सर्व गाया 18+ आहे. एक दोन गाया 18 लिटर दूध देणाऱ्या आहेत, एक गाय 25 लिटर दूध देणारी आहे, एक 22 आहे, एक 24 आहे आणि एक 20 लिटर दूध देणारी गाय आहे. बघा, त्याच्यामध्ये एक गाय पण प्युअर HF क्वालिटीची शिंगडी गाय आहे. ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असली समोर, ही कमीत कमी 24 लिटर दूध देण्याची ताकद ठेवते. ही पण बघा मित्रांनो, किती चांगली गाय आहे मित्रांनो. बघा, जास्त किंमत नाही आहे, एकदम हिशोबात रेट आहे आणि तुम्ही जर समोर आले तर या गायांचा व्यवहार एकदम आपण तुमच्या म्हणण्यानुसार एकदम घासून करू. जितका फायदा तुमचा होईल तितका फायदा आम्ही करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, आम्ही व्यवहार तुमच्याकडून करणार आहोत, व्यापाऱ्याकडून व्यवहार करणार नाही. आम्ही तुमचे पैसे वाचवण्याचा प्रयत्न करू. आमची फी फक्त आहे 1000 रुपये आणि तुम्हाला एका गायीमागे कमीत कमी 10 ते 12 हजार रुपये आम्ही वाचून देऊ. म्हणजे तुमच्या 10 गायांचे पैसे वाचतील आणि त्याच्यामध्ये एक चांगली जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर असलेली 30 लिटरवाली गाय म्हणजे 1,10,000, 1,20,000 पर्यंत तुम्हाला ती मिळू शकते आणि ही रक्कम तुमची वाचून तुम्हाला ही गाय एक तयार होईल, म्हणजे 10 गायाची 11 गाया होतील. तर मित्रांनो, 100% कॉल करा आणि गाय खरेदी करून घेऊन जा. बघा मित्रांनो, या 7-8 गाया विक्रीसाठी आहे. तुम्हाला जी गाय पसंत पडेल ती गाय तुम्ही खरेदी करा. किंमत फक्त 60,000 ते 90,000च्या दरम्यानच आहे. तुम्हाला 60,000 पण द्यायचे नाही, 90,000 पण द्यायचे नाही, त्याच्या दरम्यान तुम्हाला व्यवहार करायचा आहे. जी गाय पसंत पडेल ती गाय तुम्ही घ्यायची आहे आणि आमच्याकडे यायचं आहे. एका गायीला 25 लिटर दूध आहे, पक्क दूध आहे. तुम्हाला जर ती गाय जर पिळून पाहिजे असेल तर ती पण गाय तुम्हाला पिळून देऊ आम्ही. फक्त तिचे आम्ही मोजून 5,000 रुपये एक्स्ट्रा तुम्हाला द्यावा लागतील आणि ती गाय घेऊन जावे लागेल. ही बघा, एक नंबरची गाय 25 लिटरवाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेतकरी भावांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.